vasai सत्र न्यायालयाने 2015मध्ये घडलेल्या दुहेरी हत्येप्रकरणी किरण मकवाना वय 45 याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मकवानाने एका महिलेसोबत तिच्या 8 वर्षांच्या मुलाचा खून केल्याचे दोष सिद्ध झाले असून या खटल्यात कोणताही प्रत्यक्षदर्शी नसतानाही न्यायालयाने परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित ठोस निर्णय दिला. दोषी किरण मकवाना हा एका हिऱ्यांच्या कंपनीत काम करत होता. पोलीस तपासानुसार सोनाली चव्हाण वयवर्ष 32 हिने मकवानाच्या पत्नीला त्यांच्या 2 मुलांच्या कस्टडीसाठी मदत केली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या मकवानाने 2015मध्ये सोनालीची हत्या केली. त्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने आणि गुन्हा उघड होऊ नये म्हणून तिच्या 8 वर्षांचा मुलगा कुणाल यालाही ठार मारले. गुन्हा केल्यानंतर मकवानाने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यानंतर रुग्णालयात दिलेल्या जबाबांमध्ये त्याने काही गंभीर बाबी कबूल केल्या होत्या. त्याचे वैद्यकीय अहवाल आणि वर्तन न्यायालयाने गंभीरपणे विचारात घेतले. या प्रकरणात कोणताही थेट साक्षीदार नसताना आरोपीच्या हेतूचा वेध घेणारे पुरावे, त्याचे वागणे, गुन्ह्यानंतरचा मानसिक स्थितीचा मागोवा आणि त्याचे जबाब हे सर्व न्यायालयाने विश्वासार्ह मानले. न्यायालयाने स्पष्ट केले की परिस्थितीजन्य पुरावे पुरेसे ठोस असतील तर त्यावरून दोष सिद्ध करता येतो. या निकालामुळे परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित खटल्यांमध्येही न्याय मिळू शकतो याचा पुनरुच्चार झाला आहे. ॲडव्होकेट जयप्रकाश पाटील यांनी सरकारी वकिलाची बाजू मांडली होती.